श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे चौऱ्याण्णव. वसिष्ठ पुढे म्हणाले, कोशकार कीडा जसे आपल्याला राहण्यासाठी घर तयार करतो त्याप्रमाणे मनाने हे शरीर आपल्याला राहण्यासाठी तयार केले आहे. चित्ताच्या संकल्पानुसार होत नाही असे या जगात काहीही नाही. सर्व पदार्थांची सत्ता आणि असत्ता ह्या परमात्म्याच्या सत्तेमुळेच संभवतात. ब्रह्मदेवाच्या मनाप्रमाणे आपल्या मनातही ईश्वरी सामर्थ्य असते. देव, दानव, मानव हे सारे संकल्पानेच उत्पन्न झालेले आहेत. संकल्प नाहीसा झाला म्हणजे ते आपोआप शांत होतात. म्हणून रामा, हे जग आकाशाप्रमाणे शून्यवत असून केवळ कल्पनेमुळे भासमान होते. ते दीर्घकाळ टिकणारे केवळ एक स्वप्न आहे. या जगात वास्तविक कोणी जन्मालाही येत नाही आणि कोणी मरणही पावत नाही. भासमान होणारे जन्म, वृद्धी, मरण हे सारे भाव परमार्थदृष्ट्या मिथ्या आहेत. ब्रह्मैवेदं जगत सर्वम हा सिद्धांत असताना त्या ब्रह्मामध्ये भेदभावाला जागा कोठून आणि कशी असणार? मनाच्या दृढ भावनेमुळे असद्रूप असलेले पदार्थही सत्यरूप भासतात. केवळ विचारहीन पुरुषाला हे जग स्वर्ग वा नरकामध्ये पाडते. म्हणून तू विवेकाने कामना व तृष्णा यांचा त्याग करून आत्मचिंतनात मग्न हो. हा प्रपंच दिसण्यात विस्तीर्ण आणि रम्य आहे, परंतु त्यातील वस्तूंचा उपभोग कामभावनेने घेऊ लागल्यास त्या वस्तू परिणामी दुःखप्रद व म्हणून तुच्छ आहेत असा अनु असा अनुभव येतोच. हे सर्व मिथ्या आहे असे जाणून तू त्याची आसक्ती धरू नकोस. आपल्या संकल्पाच्या योगाने बनलेल्या संपत्तीला भुलून जो तिच्याच मागे जात राहतो त्याच्या कपाळी दुःख असतेच. ह्या जगात परमार्थ सत्य अशी वस्तू नसतीच तर असत वस्तूंच्या मागे धावणाऱ्यास धावणाऱ्यास फारसा दोष आला नसता. परंतु सद्वस्तू अस्तित्वात असताना तिचा त्याग करून असत वस्तूच्या मागे धावणारा आपलाच नाश करून घेतो.
मनाच्या मोहामुळे व भावनेच्या दृढतेमुळे दृश्य जग भासमान होते. गुणसंघातरूपी देहाला आत्मा समजून त्याच्याविषयी ममत्व धारण करणे हास्यास्पदच आहे. मनाच्या विषय संकल्पांमुळे निर्माण झालेले हे मिथ्या जग संकल्प नष्ट होताच लीन होते. यास्तव रामा, हे जग नष्ट झाले तरी काहीच नष्ट होत नाही व समृद्ध असले तरी कशाचीच समृद्धी होत नाही. असत दृश्य असत दृश्याचा नाशही असतच असतो. म्हणून संसारात काही नष्ट झाले असता खेद करण्यात काही अर्थच उरत नाही. सर्व जग जर सर्व जग जर ब्रह्मच आहे तर त्यापासून सुखदुःखांची उत्पत्ती संभवत नाही. असत्यभूत असलेल्या ह्या संसारात ग्राह्य असे काय आणि त्याज्य असे तरी काय असणार? म्हणजेच जग असत आहे किंवा सत आहे यापैकी कोणत्याही दृष्टीने विचार केला तरी सुख दुःख वाटण्याचे कारणच नाही. अज्ञानामुळे मनुष्य पुत्र मित्रादिकांच्या विनाशाने दुःखी होतो. जे उत्पत्तीपूर्वी नसते आणि लय झाल्यानंतरही नसते ते स्थितीकालीही नाही असेच ठरते. म्हणजेच स्थितीकाली असद्रूप वस्तूंची इच्छा करण्याचे फलही असत असते. उत्पत्तीपूर्वी आणि सृष्टीचा लय झाल्यावरही जे सद्रूपत्वाने असते ते स्थितीकालीही सद्रूप आहे असेच ठरते. म्हणून स्थितीकालीही ज्याला सर्व सद्रूपत्वाने भासते तो तो सद्रूपच होतो. सुखाचा आभास उत्पन्न करणाऱ्या मिथ्या वस्तूंच्या अतीव मोहात पडल्याने मनुष्य अंततः दुःखीच होतो. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.